वळूया पुढील बातमीकडे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आता मुंबईत पोहोचलेली आहे आणि या यात्रेत अजित पवारांनी टॅक्सी रिक्षामधून प्रवास केला आहे. अजित पवारांनी टॅक्सी आणि रिक्षा चालकांशी संवादही साधलेला आहे. अजित पवारांची जनसन्मान यात्रा मुंबईत आहे आणि या यात्रेत त्यांनी टॅक्सी आणि रिक्षा चालकांशी संवाद साधलेला आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. रिक्षा टॅक्सी चालकांसोबत यावेळेस अजित पवारांनी संवाद साधला आहे. जनसन्मान यात्रा त्यांची मुंबईमध्ये आहे आणि या जनसन्मान यात्रेत त्यांनी टॅक्सीमधून प्रवास केला आणि टॅक्सी चालकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. याआधी महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रा अजित पवारांची ज्यावेळेस निघाली त्यावेळेस मोठ्या गुलाबी बसमधून हा सगळा जनसन्मान यात्रेचा प्रवास अजित पवारांनी केला आणि आज मात्र गुलाबी जॅकेट घालून अजित पवार थेट टॅक्सी रिक्षा चालकांसोबत संवाद साधत होते. एका टॅक्सीमध्ये बसून त्यांनी प्रवासही केलेला आहे. या टॅक्सी चालकाशी त्यांनी बातचीत केली आहे.
चला आता कुठं जायचं भाई?